Ganpati Bappa Morya. आजचा गणपती एकदम खास गणपती, भिवंडीकरांच्या आठवणीतला छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथला देखावा दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे आणि खूप सुंदर. आणि मी तर बोलतो संपूर्ण भिवंडीत जर तुम्ही घरगुती गणेशोत्सवाच्या संदर्भात व्हिडिओ पाहत असाल, माझ्या मते तरी हा अप्रतिम असा देखावा आहे जो घरगुती गणेश सजावट स्पर्धा वगैरे असते त्याच्यात जर त्यांनी पार्टिसिपेट केला असेल तर नक्कीच एक नंबर घेऊन जाईल. यात असं दाखवलं की भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आपले बाप्पा तिथे बसले आणि ते जे काही मिरवणूक इथे चालले त्या मिरवणुकीवर लक्ष देणार चारही ठिकाणाहून जे रस्ते एकत्र येतात तिथे मिरवणूक कशी चालली आहे काय नाही किंवा महाराजांकडे प्रत्येक ठिकाणी लक्ष ठेवून आहेत मूर्ती, असा एक देखावा आपण त्या संदर्भात विचारपूस करूया त्याच्याशी. बाबू तो सांगेल काय ते. त्यापूर्वी सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे आहेत आपले महाराज. आणि जशा तसा उभे आपला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो अश्वारूढ पुतळा आहे महाराजांचा, आता ठीक आहे त्याचा नूतनीकरणासाठी ते हटवला गेला आहे, परंतु ते तसे तिथे रिक्षा स्टँड आहे आणि गळाचा गणपती देखील चालला आहे, तुम्ही पाहू शकता गळाचा गणपती दाखवलेला आहे तिथे. क्या बात आहे, जय महाराष्ट्र सोडावाला दाखवला आहे, RK vada pav bhaji centre म्हणजे. आणि ही पोलीस चौकी माझ्या मते जर दाखवायचा गेला हा कुठला कुठला रूट आहे, खाडीपार ना,
मेन चौकात
ही चौकी आहे ती बाजूला आहे तिथे
हा रूट ज्यूस सेंटरकडनं गेलाय कासाराईतनं आणि तो तिकडनं अजयनगरवरनं आलाय.
संतोष स्टेटनं. राईट राईट, खूप जबरदस्त असा. आणि तुम्ही पाहू शकता ऐका,
हा कोंबडपाड्यातनं आलेला रूट आहे आणि हा डायरेक्ट वंजारपट्टी धरणापर्यंत.
ओके ओके. आणि इकडे पाहू शकता मिरवणूक, क्या बात आहे, सर्व नाचतात ढोल ताशे वाजतात. तिथे बाप्पा आपली जी ट्रॉली असते ट्रॉलीवर बाप्पा विराजमान आहे आणि मागे पूर्ण गुलाल वगैरे उतरत डान्स वगैरे चालू आहे, नृत्य वगैरे. मागे अजून एक गणपती आहे, दोन मिरवणुका चालल्या आहेत गणेशोत्सवाच्या विसर्जनानिमित्त. फेमस चाट सेंटरच्या अलीकडे गाडी आहे, तिथे देखील मूर्ती आणि इथे पोलीस देखील तुम्ही पाहू शकता, पोलीस पहारा देताना उभे. ही पोलीस चौकी जी संतोष ज्यूस सेंटरच्या साईडने आपण येतो आणि पुणे गावाला जाणारा जो रस्ता जो सर्कल आहे त्या ठिकाणी, आणि अप्रतिम खाडीपारला जाणारा रस्ता. तसेच इथे रिक्षा स्टँड वगैरे जे आपल्या मंडईला जातात, तुम्ही खूप सुंदर आहे. ओ अच्छा, ओके, बॅनर, ओ हो हो, इकडे बॅनर लावलेले आहेत.
बॅनर या साईडने.
खूपच जबरदस्त असं मला ॲक्च्युली खूप लेट समजलं मला, असं काय हरकत नाही. या आपला भगवा, एक मराठा लाख मराठा, क्या बात आहे. <laughs> तर ते जुने ते आपण लहानपणी खायचो, काय म्हणतो त्याला, कापसाचा गोळा यार. म्हणजे इथे मी आलो ना, काय गेल्या वर्षी पण खूप म्हणजे इम्प्रेस केला होता. ते जे चाळीतला गणपती यांनी दाखवला होता, त्याचा व्हिडिओ मी वरती आय बटनमध्ये लिंक दिलेली असेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये केला असेल, तुम्ही तो देखील पाहू शकता. आणि हा कुठला एरिया बोलतो हा,
तो पाणीपुरीचा आहे.
ट्रॉली
पूर्ण चाट सेंटर वगैरे सर्व दाखवलेलं आहे.
प्रेसिडेन्सी हे हरिओम बिल्डिंग.
प्रेसिडेन्सी, हा हा, ओके ओके, खूपच सुंदर.
खाली रिबॉक शोरूम आहे.
हे जसे की तुम्ही विसर्जनाच्या वेळेस आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जो कोपऱ्यात जैन मंदिर आहे ना, ते जैन मंदिरच्या अगोदर एक स्टेज लावलेला असतो स्वागत समारंभासाठी.
हा, आराधना भवन.
तुम्ही पाहू शकता इथे स्वागत समारंभासाठी लिहिलेले पूर्णपणे भिवंडी शहर गणेशोत्सव विसर्जन सोहळा, आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत असा बोर्ड लावलेला आणि आतमध्ये मान्यवर बसलेले आहेत, जे येणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीतील गणेश उत्सव जे गणेश मंडळ असतात त्यांचे स्वागत केले जाते.
तिथे लिहिलं वरती खाली लिहिलं.
आणि तुम्ही पाहू शकता इथे ट्रॉलीवर आपले बाप्पा विसर्जनाला जात असताना, तसेच छत्रपती शिवाजी महाराज, जय शिवराय. खूप खूप एकदम पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे, एक एक गोष्ट नमूद केलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं काही सुटलेलं नाही आहे. म्हणजे मला तर ॲक्च्युली काय म्हणावं तेच समजत नाही. तू काहीतरी डिटेलमध्ये सांग.
सगळ्यांनी सांगितलंय.
<laughs> तर बघा आता मी तुम्हाला दाखवतो हे सर्व जे काय तुम्ही पाहतात, ही जी काय कारिगरी आहे, हे जे कोणी केलं आहे त्याची मी आता तुम्हाला ओळख करून देतो आणि दोन शब्द आपण सांगतो. सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही बॅनर पाहू शकता, भिवंडीकरांच्या आठवणीतला छत्रपती शिवाजी महाराज चौक.
सध्या महाराज नाहीत.
हा सध्या नाही आहे तिथे, कारण ते पुतळ्याचे नूतनीकरण सुरू आहे.
आता अर्धा सामान गेलाय.
खूपच जबरदस्त. भिवंडीकरांच्या आठवणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक हे जे आपण आता सजावट डेकोरेशन पाहिलं आहे, हे खरं तर मी आज सकाळी आपला एक मित्र म्हटलं हरकत नाही, पुष्कर, ज्याच्यामुळे हा पुष्कर याच्यामुळे गेल्या वर्षीसुद्धा इथे आलो होतो आणि गेल्या वर्षाच्या ज्या आठवणी आहेत त्या पुन्हा एकदा जाग्या झाल्यात. यावर्षी मी सकाळी सकाळी त्याचा व्हिडिओ त्यांनी जे टाकले होते क्लिप ती पाहिली आणि सकाळी सकाळी मेसेज देखील केला की मला आज पुन्हा जायचे. आणि भाऊ तुझं नाव यश, यश यांनी ही जी मेहनत घेतली त्याबद्दल आपण जाणून घेऊया किती दिवस लागला आणि इतकी डिटेल कसे काय म्हणजे त्याच्या डोक्यात आली ती कल्पना, ते आपण त्याच्याकडनं जाणून घेऊ. यश काय बोलशील?
काय बोलणार आता, इच्छा होती करायची, काहीतरी चांगलं केलं. आणि एक हे करायचं कारण एक की महाराजांची आठवण म्हणून आम्ही केलाय हा देखावा.
हो हो,
महाराजांची मूर्ती यावर्षीच काढली आहे, नवीन पुतळा येणार आहे.
बरोबर बरोबर. हां,
हा जुन्या पुतळ्याची आठवण म्हणून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे.
आणि त्यात बाप्पांचं पण म्हणजे तसं दाखवलं की बाप्पा जे लक्ष ठेवून आहेत.
हा बाप्पा बघताना पूर्ण त्यांची मिरवणूक, विसर्जन सोहळा.
हो, एकंदरीत किती दिवस लागले या सर्व गोष्टीला?
1.5-1.75 महिने लागले.
क्या बात आहे. म्हणजे 1.5-1.75 महिने लागले कंप्लीट.
रोजचे 3-4 तास द्यायचो आम्ही काम करतो.
अरे वा वा, क्या बात आहे. रोजचे 3-4 तास म्हणजे तू आणि तुझी व्यवस्थित झोप झालेली नसेल. <laughs> असं असं तुझ्या यश तुला आहे ना खूप यश मिळो, बाप्पांचे आहे ना आशीर्वाद कंटिन्यू तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तुला आहे ना या सर्व गोष्टी यश आहे. तू पार्टिसिपेट करतो का अशा याच्यात? तुला जर कधी ऑर्डर्स वगैरे आले असं काय डेकोरेशनचे वगैरे, तर काय करू शकशील का?
मी इव्हेंट मॅनेजमेंटच करतो.
क्या बात. हो, मग त्याबद्दल थोडी माहिती द्या, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल.
मी इव्हेंट मॅनेजमेंटच करतो. मी कमीत कमी आज 4-5 घरांच्या घरात डेकोरेशन केलेत.
क्या बात आहे. या टाईपमध्ये
या टाईपमध्ये नाही, फुलांचे आर्टिफिशियल ओरिजिनल फ्लावर्स.
आता आमच्या घरी कुठे गेलो तर तिथं पण कुठे गेले ना का आमच्या यशच्या आमच्या इथे आता गेलो तेव्हा माहिती पडलेली. असं असं खूप छान, मस्त.